Three, come.
आणि फायनली रोह्याला पोहोचलोय. हे बघा, आणि एवढा जास्त ऊन आहे ना इथे, म्हणजे एवढी गरम हवा सुटले. हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी Sakshi mohite आणि पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि आमचा अचानक प्लॅन झाला की कुठेतरी फिरायला जाऊयात. तर आता सर्वजण आम्ही रेडी झालोय आणि आम्ही चाललोय रोह्याला फार्म हाऊसवर. तर आता घरातून निघतोय, आता वाजलेत अकरा. तर आता निघालोय आम्ही, सर्व रेडी वगैरे झालोय. तर आता तुम्हाला डायरेक्ट रोह्याला जाऊन भेटते.
उडू का?
जायचं का कोकणात?
ही कंची गाडी चालली माहिती का? नेत्रावती एक्सप्रेस. दोन ला पोहोचली रोह्याला.
रोह्याची जाल.
हा, रोह्याला स्टॉप आहे गाडीचा.
फ्रेंड्स, तर आता वाजले दुपारचे अडीच आणि फायनली रोह्याला पोहोचलोय. हे बघा, आणि एवढा जास्त ऊन आहे ना इथे, म्हणजे एवढी गरम हवा सुटले. तर आता असं वाटतंय कधी स्विमिंग पूल मध्ये जाऊन उडी मारते. फ्रेंड्स, तर फायनली आता आम्ही इथे फार्म हाऊसवर आलोय आणि आता ना अडीच वाजून गेलेत. तर पहिले आम्ही जेवून घेतोय आणि त्याच्यानंतर आम्ही स्विमिंग पूलमध्ये जाऊ. तर हे बघा, इथे आता सर्व जेवायला बसलेत आणि आमच्या आजच्या जेवणाची सर्व तयारी ना ताईने केले. Thank you ताई. आणि जेवायला मस्त ताईने भाकरी चिकन वगैरे आणलाय. फ्रेंड्स, आणि हा आहे आयांश. आणि आता इथे मस्त सर्व जेवायला बसलेत. आणि हा बघा, इकडे या साईडला पूल आहे आणि ते साईडला पण एकदम छान पूर्ण असा व्ह्यू दिसतोय.
जोरात जोरात.
फ्रेंड्स, तर अयांश अवघ्या तीन वर्षांचा आहे आणि तरीसुद्धा तो एवढा छान गाणी बोलतो. पण आम्ही थोडेसे त्याच्यासाठी नवीन होतो आणि खूप हवासुद्धा सुटली होती, त्याच्यामुळे त्याचा आवाज थोडा कमी येत होता. फ्रेंड्स, तर आता मस्त चेंज वगैरे करून रेडी झालोय, बट एवढी जास्त गरम वाफ आहे आणि खूप जास्त ऊन आहे, तर स्विमिंग पूलमध्ये जायची सुद्धा इच्छा होत नाही. बट आता फायनली रेडी झालोय, तर आता चाललोय पूलमध्ये. तर आता बघूयात, सनस्क्रीन वगैरे पण लावून घेतले, बट बघूयात टॅन होतोय की नाही. तर आता चाललोय पूलमध्ये. हा बघा इकडे मागे पूल आहे, पायाला खूप चटके लागते, खूप जास्त ऊन आहे. तर आता स्विमिंग करून झालेलं आहे आणि स्विमिंग पूलमधून आम्ही लवकर निघालो, कारण की आता आम्हाला जायचं आहे अलिबागला. अलिबागमध्ये आम्ही नागाव बीचला जाणार आहोत. तर आता इथून निघतोय, तर आता तुम्हाला मी डायरेक्ट नागाव बीचला जाऊन भेटते. तर आम्ही चाललोय अलिबाग बीचला सनसेट व्ह्यू बघण्यासाठी आणि अजून आम्ही आहोत रोह्यामध्ये. तर तुम्हाला काय वाटते फ्रेंड्स, सनसेट व्ह्यू होईपर्यंत आम्ही अलिबागला पोहोचू का? गाईस, तर आता आम्ही रस्त्यामध्ये थांबलो. त्या दीदीच्या रिलेटिव्हची आंब्यांची वाडी आहे, तर आता आम्ही इथून आंबे पण घेतले. आणि हे बघा ह्या काकी, तर ह्यांची ती आंब्यांची वाडी आहे. आता तुम्हाला आंब्याची वाडी दाखवते बघा. हे बघा पूर्ण आंबे आलेले आहेत आणि हे आंबे आहेत ना, तर हे आंबे त्यांचे सर्व पार्सल जातात वाशीला. हा त्यांचा घर आहे आणि इथे पूर्ण आंब्यांची वाडी आहे. फ्रेंड्स, आणि हे आहेत अलिबागचे हापूस आंबे.
फ्रेंड्स, तर फायनली आम्ही अलिबागमध्ये इंटर झालो आहे आणि आता वाजलेत संध्याकाळचे सात, बट सनसेट तर ऑलरेडी होऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे बघूयात आता आम्ही अलिबाग बीचला जातोय की नाही जात. फ्रेंड्स, तर फायनली आम्ही घरी पोचलो आणि आम्हाला खूप जास्त लेट झाला होता, त्याच्यामुळे आम्ही अलिबाग बीचला नाही गेलो, डायरेक्ट घरी आलो. सो हा होता माझा आजचा ब्लॉग. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. See you in next blog. Bye bye.